आर पी I महायुतीच्या माध्यमातून शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी पुन्हा एकदा मावळ लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार मला म्हणून मला घोषित केलं आणि आज मावळ तालुक्यामध्ये महायुतीच्या प्रचाराची सुरुवात होते. या महायुतीच्या प्रचाराला प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय विजयबापू शिवतारे, ज्यांनी आताच भाषण करून आपल्याला संबोधित केलं, त्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आमदार नीलमताई गोरे, मावळचे लोकप्रिय आमदार संजय दादा बाळा भेगडे, माजी आमदार आदरणीय दिगंबर शेठ भेगडे, माजी आमदार रुपलेखाताई ढोरे, शिवसेनेचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बाळा कदम, आर पी आयचे नेते सूर्यकांत वाघमारे, लक्ष्मण भालेराव, जिल्हा प्रमुख गजानन चिंचवडे, प्रचार प्रमुख भास्करराव महाराज म्हाळसकर, भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रमुख प्रशांत अण्णा ढोरे, नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे तळेगाव नगरीचे ज्येष्ठ नगरसेवक गणेश भेगडे, आमच्या पाष्टेताई, तालुका प्रमुख राजू खांडभोर, लोणावळा नगरीच्या नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, तळेगाव नगरीच्या नगर अध्यक्षा जगनाडेताई, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आयचे सर्व प्रमुख नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आयचे सर्व प्रमुख नेते मंडळी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मावळ लोकसभा मतदारसंघातून दोन हजार चौदा मध्ये या विभागाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला तुम्ही सगळ्यांनी दिली आणि तो काळ खरं तर आज देखील आठवतोय. दोन हजार चौदा मध्ये याच विभागातून सर्वाधिक मताधिक्य या मावळच्या जनतेने मला दिले होतं आणि जवळपास त्रेचाळीस हजाराची आघाडी या मावळच्या जनतेने दिले होते. माझ्या आयुष्यामध्ये कधी देखील मी विसरू शकणार नाही. आणि तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून देशाच्या संसदेमध्ये गेल्यानंतर या मावळच्या जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना एक चांगल्या प्रकारचं काम मी देशाच्या संसदेमध्ये देखील करू शकलो. आणि म्हणून देशभरातून एकशे तीस कोटी जनतेच्या माध्यमातून जे पाचशे त्रेचाळीस खासदार म्हणून प्रतिनिधित्व करतात त्याच्यातील मी एक सर्वसामान्य या मावळच्या जनतेतील भूमिपुत्र म्हणून एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम देशाच्या संसदेमध्ये करू शकलो. जवळपास एकशे एकशे दहा प्रश्न देशाच्या संसदेमध्ये मी मांडले, दोनशे एकोणनव्वद वेळा देशाच्या संसदेमध्ये मी बोललो, वीस खासगी विधेयक देशाच्या संसदेमध्ये मांडली आणि एक्क्याण्णव टक्के उपस्थिती देशाच्या संसदेमध्ये माझी राहिली. आणि म्हणून काम करत असताना अनेक प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम देशाच्या संसदेमध्ये मी करू शकलो, याचा सार्थ अभिमान मला आहे. त्याचं एकमेव कारण की ज्या छत्रपती शिवरायांनी या मावळ प्रांतातून मावळे घडवले आणि एक राज्य करून एक उत्तम राजा म्हणून जगाच्या पाठीवरती एक उत्तम उदाहरण दिलं आणि त्याच मावळ प्रांतातून तुमचा सगळ्यांचा सहकारी म्हणून देशाच्या संसदेमध्ये पोहोचल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं काम करू शकलो. काम करत असताना स्थानिक प्रश्नाला वाव देण्याचं मी सातत्यानं प्रयत्न केलेले, अनेक प्रश्न मी मांडले. <clears throat> त्याच्यामध्ये खरं तर दोन तीन प्रश्नाचा मी आवर्जून उल्लेख करतो की या मावळच्या भूमीमध्ये गेले अनेक वर्ष ज्या पवना धरणाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवडला पाण्याचा साठा होतोय, अनेकांनी पाण्याचं राजकारण केलं, अनेकांनी पाण्याच्या पाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे बळी घेतले, परंतु त्याच पाण्याचा पवना धरणातील पाण्याचा साठा वाढवण्यासाठी आणि पिंपरी चिंचवडकरांना अधिकचं पाणी वाढवून देण्याची ती क्षमता वाढवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर लोकसभागातून तीन वर्ष पवना धरणातील गाळ काढण्याचं काम करून एक लाख एकशे पंचवीस क्युबिक मीटर आपण गाळ काढून एक एक ते दीड महिन्याचा साठा आपण त्या ठिकाणी वाढवला आणि अधिकचं पाणी पवना धरणाच्या क्षेत्रामध्ये वाढवलेलं आहे. आपण काय काम केलं तर सत्तर वर्ष झालं त्या आदिवासी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये जो आदिवासी पाड्यामध्ये नागरिक राहतो त्याला लाईट नव्हती. मग कर्जत कर्जत सारखा तुंगीचा भाग असेल, मावळचा भाग असेल किंवा खालापूरचा परिसर असेल, या परिसरामध्ये ज्या आदिवासी भागामध्ये आदिवासी पाड्यामध्ये नागरिक राहतात त्याला केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्रामज्योती योजनेच्या माध्यमातून लाईट देण्याचं काम आपण त्या ठिकाणी प्रामुख्याने केलेलं आहे. आणि म्हणून काम करत असताना निस्वार्थीपणे गेले पाच वर्ष मी सातत्यानं लोकसभेमध्ये एक चांगला प्रतिनिधी म्हणून काम केलेले आहे. अनेक योजना राबवल्या केंद्र आणि राज्य सरकारच्या. पुणे लोणावळा रेल्वेच्या तिसऱ्या आणि चौथ्या ट्रॅकला मंजुरी घेऊन त्याचा सर्वे केला, डी पी आर मंजूर केला आणि आज भविष्यामध्ये ते काम पूर्णत्वाला घेतलं जाईल.
लोणावळ्याच्या परिसरामध्ये असेल, वडगावच्या परिसरामध्ये असेल किंवा तळेगावच्या परिसरामध्ये असेल, सभेला मंजुरी करून गेली अनेक वर्ष नागरिकांची जी मागणी होती त्या मागणीला प्रोत्साहन देण्याचं काम आपण सातत्याने केले. आणि म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून माणसामध्ये राहून, जनमानसामध्ये राहून सामान्य माणसाचे दुःख जाणून घेऊन ते सोडवण्याचं काम मी सातत्याने केले. प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन त्याला न्याय देण्याची भूमिका देखील प्रामुख्याने घेतलेली. आणि म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून असताना स्थानिक पातळीपासून देशाच्या लोकसभेमध्ये अतिशय उत्तम कार्य करणारा लोकप्रतिनिधी म्हणून संसदेने देखील मला गौरवण्यात आले. आणि म्हणून काम करत असताना एक चांगलं काम या राज्यामध्ये आणि देशामध्ये होईल त्या दृष्टिकोनातून देखील काम केलेलं आहे. ही निवडणूक खरं तर पुन्हा व्यक्तीला देशाच्या संसदेमध्ये पाठवण्यापेक्षाही ही निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. कारण जगाच्या पाठीवरती भारत देश एक बलशाली देश होण्यास होऊन पाहत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली गेले पाच वर्ष सक्षमपणे भारतामध्ये एक विकास आणि विकासाच्या माध्यमातून जगाचं लक्ष वेधण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. जे देश भारताकडे कान्या डोळ्याने पाहतात, जे वाईट नजरेने पाहतात त्याला देखील धडा शिकवण्याचं काम पंतप्रधानांनी चोख उत्तर देऊन केलेले आहे. आणि म्हणून प्रत्येक भारतीयांनी हा स्वाभिमान बाळगला पाहिजे की या देशामध्ये एक सक्षम सरकार गेले अनेक वर्षापासून कधी देखील नव्हतं. भारताची प्रतिमा जगाच्या नकाशावरती एक वेगळी करण्याचं काम, वेगळी उमटवण्याचं काम ज्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आणि त्याला मुहूर्तमेढ लावून आपण मतदानाच्या रोजी अधिक बळकट करण्याचं काम येत्या एकोणतीस एप्रिलला आपल्याला करायचंय. आणि म्हणून ही निवडणूक ही निवडणूक केवळ निवडणूक नाही, ही निवडणूक देशाच्या दृष्टिकोनातून, या भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. आणि ज्या पक्षाने चारचा आकडा देखील ओलांडला नाही गेल्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डबल आकडा देखील या निवडणुकीमध्ये होणार नाही. आणि मग देशाचे स्वप्न पाहणाऱ्या या पक्षाला नेस्तनाबूत करण्याचं काम आपण देखील करायचे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पुढे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं प्राबल्य नाही, मी आवर्जून सांगतो. दोन हजार चौदाची निवडणूक आपण आठवा आणि दोन हजार चौदाची विधानसभा देखील आठवा. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उरणमध्ये डिपॉझिट जप्त झालं होतं, पनवेलमध्ये डिपॉझिट जप्त झालं होतं. दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या निवडणुकीला उरण विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मतं किती होती? केवळ सत्तावीसशे. सव्वा पाच लाख मतदार असणाऱ्या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला दहा हजाराचा आकडा गाठता आला नाही.
कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद मजबूत आहे. जरी विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या आपसाच्या भांडणामुळे त्यांचा उमेदवार विजयी झाला असला तरी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला चोपन्न हजार मतं पडली. शिवसेनेचा बंडखोर उमेदवार आणि शिवसेनेचा अधिकृत उमेदवार याला एक लाखापेक्षा जास्त मतं पडली आणि मला विधानसभे मला लोकसभेला त्या विधानसभा मतदारसंघामध्ये सत्तावीस हजाराचा आघाडी होती. मावळमध्ये कधी देखील किती वर्ष झाले, किती निवडणुका झाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या ठिकाणी तुम्ही होऊन दिला नाही. आणि या मतदारसंघ सोडल्यानंतर पिंपरी विधानसभामध्ये शिवसेनेचा आमदार आहे, चिंचवड विधानसभामध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, पनवेल विधानसभामध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे. आणि म्हणून या संपूर्ण साई विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं शंभर टक्के प्राबल्य आहे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दोन हजार चौदा मध्ये त्याचं डिपॉझिट राखता आलं नाही, ते डिपॉझिट जप्त करण्याचं काम मावळच्या जनतेने केलेले आहे. ज्या शेतकरी कामगार पक्षाच्या जीवावरती हे पक्ष उड्या मारतात, त्या शेतकरी कामगार पक्षाला गेल्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेने कुरण आणि पनवेलमध्ये संपवण्याचं काम केलेले आहे. आणि म्हणून येणारी निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आपल्याला वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम करतात. मी पनवेलच्या सभेमध्ये सांगितलं, रामशेठ ठाकूर आणि प्रशांत शेठ ठाकूर होते, म्हणलं घाटावरती गेल्यानंतर घाटावरच्या मंडळीला एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही नेते मंडळी जाणीवपूर्वक करतात. तिथं सांगतात की खालून आम्हाला मदत होणार आहे आणि खाली गेल्यानंतर वरून मदत होणार आहे. म्हणजे खोटं बोला आणि रेटून बोला हा कार्यक्रम सध्या जोरात चालू आहे. माणसाचं आणि मतदाराचं मत विचलित करण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतात. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, राज्यामध्ये आणि देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम या मावळच्या जनतेनं आणि महाराष्ट्राच्या जनतेनं केलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला एक पुन्हा एकदा नामी संधी आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला या मत या मंडळींना ज्यांनी चुकीच्या पद्धतीने कारभार केला आणि चुकीच्या पद्धतीने कारभार करून या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये त्यांचं स्थान देखील त्यांनी गमावून बसलेले आहे. आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला या संपूर्ण मतदारसंघामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मी शंभर टक्के विजयी होणार आहे. कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही.
लोकसभेमध्ये अनेक प्रश्न मांडत असताना पत्रकार मित्र, मी आवर्जून सांगतो, मी अनेक प्रश्न मांडले, परंतु एक प्रश्न माझा देशाच्या लोकसभेमध्ये एक लक्षवेधी ठरला आणि देशाच्या सभापती सुमित्रा महाजन यांनी साथ दिली, मराठीतून बोलून साथ दिली की बारणेजी तुम्ही हा प्रश्न उपस्थित केला आणि ह्या प्रश्नाला केवळ महाराष्ट्रातील नाही तर इतर राज्यातले देखील सदस्य मदत करतील. तो प्रश्न होता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि तो मी मराठीतून मांडला होता आणि मराठीतून मांडत असताना सरते शेवटी बोललो होतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. माझी मराठी माय ही जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. हे जगाच्या नका जगाच्या इतिहासामध्ये जवळपास अडीचशे अडीच हजार वर्षापूर्वी सिद्ध झालेले आहे आणि त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून देशाच्या लोकसभेमध्ये मी मांडलेलं आहे. आणि म्हणून आपण मराठी मानणारी माणसं, मराठी माय मराठी मानणारी माणसं, मावळ प्रांत जगाच्या नकाशावरती छत्रपती शिवरायांनी दाखवून दिलेला आहे. ज्या छत्रपती शिवरायांचा जन्म या पुणे जिल्ह्यामध्ये झाला आहे आणि छत्रपती शिवरायांची राजधानी ज्या रायगडमध्ये, त्या पुणे आणि रायगडचा प्रांत हा मावळ मतदारसंघामध्ये येतो. मावळ मतदारसंघ फार मोठा आहे. इकडे सांगवीपासून चालू झाला, पुणे शहराच्या लगत चालू झाला, तो अरबी समुद्रापर्यंत जातो. गेटवे ऑफ इंडिया पासून अवघ्या बारा तेरा किलोमीटर वरती घारापुरी बेट आहे. जगाच्या नकाशावरती ते बेट सिद्ध करण्याचं काम तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मला मिळालं. दोन हजार पंधरा मध्ये देशाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याला पर्यटनाचा दर्जा दिला आणि गेले सत्तर वर्ष, गेले अनेक शतकं त्या बेटावरती लाईट नव्हती. बावीस किलोमीटर समुद्राखालून त्या बेटावरती लाईट नेण्याचं काम एक चांगल्या प्रकारचं काम केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि म्हणून काम करत असताना निस्वार्थीपणे गेले पंचवीस वर्ष या समाजामध्ये राहून अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतो. वीस वर्ष पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून असेल किंवा गेले पाच वर्ष लोकसभेमध्ये सदस्य म्हणून असेल, आणि काम देखील आपण जवळून पाहिलेले आहे आणि घराघरामध्ये आपण देखील पाहिलेले आहे की या पाच वर्षामध्ये कधी देखील चुकीचं काम केलं नाही, चुकीच्या माणसाला जवळ घेतलेलं नाही आणि म्हणून काम करत असताना निस्वार्थीपणे काम केलेलं आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये या परिसरातील माझ्या सगळ्या कार्यकर्त्याला माझं जाहीरपणे आव्हान राहील, आपण एक काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या बरोबर राहा. कोण समोर उभं राहिले, कोण रोज फोन करतंय त्याच्याबरोबर बघू नका. ही सगळी मंडळी परत तुम्हाला दिसणार नाही. या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेनेचं सरकार पुन्हा एकदा येणार. त्यामुळे यांचं सरकार येणार नाही, कुठलंही काम करणार नाही, ही केवळ आश्वासनं देतील. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सक्षमतेने राहा. ही मंडळी कोणत्याही पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
ही निवडणूक तुमच्या माझ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची. नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली हा देश सक्षमतेने पुढे जात आहे. जगाच्या नकाशावरती भारत हा एक सक्षम देश होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण देखील काळजीपूर्वक या निवडणुकीला सामोरं जात असताना एक सक्षमतेने एक मतदार म्हणून जागरूकतेने येत्या एकोणतीस एप्रिलला, आजपासून एकोणतीस एप्रिलपर्यंत आपण जागृत राहून शिवसेना, भारतीय जनता पक्ष, आर पी I, महायुतीचे सर्व घटक पक्ष यांच्या माध्यमातून मी उमेदवार म्हणून तुम्हाला जाहीरपणे आश्वासन देतो, येणाऱ्या कालावधीमध्ये या मावळचे जी पताका आहे, जे भगवे ध्वजाची पताका आहे ती देशामध्ये गेली पाच वर्षे अबाधित ठेवली, त्याच पद्धतीने अबाधित ठेवून तुमचं नाव पुन्हा एकदा देशाच्या नकाशावरती चकवण्यासाठी एक सक्षम उमेदवाराला आपण साथ द्यावी, बळ द्यावं, पाठिंबा द्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.